जय श्रीराम. श्री छत्रपती राजे शिवाजी महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन पावन झालेल्या जिल्हा रायगड, तालुका पोलादपूर, गाव लोहारे पार्टेवाडी हे गाव अनेक वर्षापासून पाण्यासाठी वनवन फिरत आहे.
धर धर घे, उचल टोका, चालू पड. अंडा घे, अंडा घे.
या गावात आपल्या भारतवर्षाचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी साहेबांनी घर घर जल योजना आणली आहे.
एका डोक्याला जरा अंडा घे.
तरी या योजनेच्या प्रमाणे गावात पिण्याची टाकी बांधून पाईपलाईन
वाटला तिकडे आता. उद्या
अशा वाट्याला लागा, मागवा जरा.
करून 2 वर्ष झाली
तू भर, तू भर फक्त भरताना दिसली पाहिजे.
आता पैसे होती कुणाची?
तरी या गावाला पाणी मिळत नाही. ज्या पाईप टाकल्या आहेत त्या निकृष्ट दर्जाच्या आहेत, मध्ये मध्ये तुटल्या आहेत.
उतारा तुम्ही अंड्याच्या डोक्याला तिकडं. बोलत बोलत चालू
याबद्दल आम्ही कित्येक वेळा विनवण्या करून देखील कोणी लक्ष देत नाही.
हो, मागवा अजून.
आता आम्हाला साऱ्या स्वच्छ पिण्याचे पाणी
सरा सरा जरा.
मिळाले पाहिजे. त्याची स्वतः येऊन परिस्थिती पाहावी व आम्हाला स्वच्छ व पिण्याजोगे पाणी द्यावे ही नम्र विनंती. तरी आपण जर याच्याकडे लक्ष टाकणार नसाल तर आम्ही मुख्यमंत्री, पंतप्रधान सगळीकडे निवेदन देणार आहे आणि जनआंदोलन करणार आहे. तरी आपण या गोष्टीकडे लक्ष द्यावे ही आपणास नम्र विनंती. सगळे ग्रामस्थ पाण्यासाठी वनवन फिरत आहेत. पाण्याची अशी परिस्थिती आहे. हे चिखलाचं पाणी गाळून आम्ही उकळून पितोय. हे अजून महिनाभर चालेल, त्याच्यानंतर आम्ही काय प्यायचं?
योजना आली ती पण बोला.
हां,
योजना आली ती पण बोला. कॉन्ट्रॅक्टर काही लक्ष देत नाही.
जे कॉन्ट्रॅक्टरने ज्या पाईप टाकल्या त्या निकृष्ट दर्जाच्या फालतू पाईप आहेत आणि त्याच्यातून पाणी सगळीकडे गळतंय, बिलकुल पाणी येत नाही. हे आम्ही असं पाणी वाळ्यातलं पितोय, चिखलाचं पाणी आहे.
2 वर्ष झाली पाईप टाकून ठेवले.
सांगितलं की हे गावापासून पाणी लांब आहे आणि या म्हाताऱ्या बायकांना हे पाणी नेणं किती कठीण आहे ते आपण लक्ष द्या. रस्ता असा आहे बघा, या रस्त्याने कसं पाणी नेणार म्हाताऱ्या बायका? अर्धा किलोमीटर आहे ते पाणी आणणं आणि हा रस्ता असा आहे. या रस्त्यातून बायकांना किती त्रास होतो बघा.
सर्व म्हातारी माणसं आहेत.
सगळी म्हातारी माणसं इथं आणि याचं कोणी लक्ष द्यायला तयार नाही. आम्ही पंतप्रधानपर्यंत हे निवेदन पाठवणार आहे. जल घर योजना हे कुणीही काय बघायला तयार नाही.
गावोगाव पाणी आले, सर्व आलं आणि आम्हाला काय आलं?
सगळ्या गावांना पाणी आलं आणि आम्हाला अजून पाणी नाही.
ए बोला, तुम्हाला काय असेल तर बोला, बोला.
मग आहे का गावगाव आलंय आणि आम्हाला काय आहे या?
बोला तुम्ही, बोला बिनधास्त.
आमची
ही काय या म्हाताऱ्या माणसांची ही काय परिस्थिती?
नळ कशाला बसवली, उभा केली का?
102 वर्ष लाईने टाकून ठेवले तर आणि पाणी कधी येणार?
हा.